कामगार नेते महेंद्र घरत यांच्या संकल्पनेतून ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी अशोक सराफ हे महाराष्ट्राचं हृदय असं सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलंय.
योग आज इथे जुळवून आणला तो आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी.
तर माझं यश हे रसिक प्रेक्षकांचं प्रेम आहे, मी कुणीच नाही, मला ओळख देणं ही महाराष्ट्राची कृपा आहे असं अशोक सराफ यांनी म्हटलंय.
जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण.
मी बरीच कामं केली, बरेच सत्कार पण झाले माझे, पण आजचा सत्कार काय असा विलक्षण आहे की मी तो विसरू शकत नाही आणि विसरणारही नाही कधी. अशा थोर कलावंतांमध्ये माझा सत्कार व्हावा फार नशीबवान मी असं म्हणेन.